बालभारती कथा विश्व. आनंदी पक्षी. बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. जन्म 1890, मृत्यू 1918. बालवयात कविता लेखनाला प्रारंभ. 1907 साली जळगाव येथे भरलेल्या पहिल्या कविसंमेलनात बालकवी म्हणून गौरव. बालकवींची कविता हा कविता संग्रह. निसर्गाच्या उत्कट ओढीतून बालकवींची कविता निर्माण झाली आहे. त्यांनी रेखाटलेली निसर्गाची सुंदर चित्रे मनाला भारून टाकतात. या कवितेत निसर्गाच्या रम्य सहवासात आनंदाने भराऱ्या मारणारा एक चिमुकला पक्षी बालकवींनी रंगवला आहे. त्या पक्षाला पाहून कवीचे मन आनंदाने उचंबळून येते आणि पक्षाची ती आनंदी वृत्ती त्यालाही हवीहवीशी वाटते. केव्हा मारुनी उंच भरारी, केव्हा मारुनी उंच भरारी, नभात जातो हा दूरवरी. आनंदाची सृष्टी सारी आनंदे भरली. आनंदाचे फिरती वारे, आनंदाचे चित्त अवसरे. आनंदे खेळतो कसारे आनंदी पक्षी. हिरवे हिरवे रान विलसते, वृक्षलतांची दाटी जेथे. प्रीती शांती जिथे खेळते हा वसतो तेथे.
सुंदर पुष्पे जिथे विसवली, सरोवरी मधुकमले फुलली. करीत तेथे सुंदर केली बागडतो छंदे. हसवितो लतिका कुंजांना, प्रेमे काढी सुंदर ताना. आनंदाच्या गाऊन गाना आनंदे रमतो. जीवित सारे आनंदाचे, प्रेमरसाने भरले त्याचे. म्हणूनिया तो राणी नाचे प्रेमाच्या छंदे. बा आनंदी पक्षा देई प्रसाद आपुला मजला काही. जेणे मन हे गुगून जाई प्रेमाच्या डोही. उंच भराऱ्या मारीत जाणे, रूप तुझे ते गोजिरवाणे. गुगून जाईल चित्त जयारे, दे दे ते गाणे. आनंदी पक्षी. छान अशी कविता आनंदी पक्षी, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांची ही कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.